लोकसभेसाठी राज्यात उद्या तेरा जागांवर मतदान होत आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, धुळे, नाशिक, दिंडोरी या सगळ्या ठिकाणी मतदान होत आहे आणि या सगळ्या दरम्यान अनेक मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, कारण या सगळ्या जागांवर विविध पक्षांचे नेते उभे आहेत आणि युती आघाडी असा सगळाच संघर्ष या दरम्यान पाहायला मिळतोय. आणि उद्याच्या मतदानासाठी मुख्य म्हणजे प्रशासन सुद्धा आता सज्ज आहे. तगडा पोलीस बंदोबस्त ठिकठिकाणी ठेवला गेलाय. मतपेट्या आता मतदान केंद्रांवर रवाना होत आहेत. मुंबईमध्ये तीस हजारापेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे. त्या मुंबईमध्ये इतका मोठा पोलीस फौजफाटा तैनात ठेवलेला आहे. तर तेरा जागांसाठी हे मतदान लोकसभेसाठी होत आहे आणि या सगळ्या दरम्यान अनेक मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत, कारण मुंबईचे जे लोकसभा मतदारसंघ आहेत त्या संदर्भातले तपशील देण्यासाठी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेत. धनंजय, काय नेमकं सध्या तिथं वातावरण आहे? मतदान केंद्रांवर आता पेट्या रवाना होत आहेत, साहित्य रवाना होत आहे, काय एकंदरीत सगळी लगबग पाहायला मिळते?
रिद्धी, उद्या पाचव्या टप्प्यातील मतदान जे आहे ते पार पडते तेरा जागांसाठी आणि मुंबईतल्या यामध्ये सहा जागा आहेत.
बूथ क्रमांक एकशे एकोणनव्वद पोलीस हवालदार संतोष साळुंके.
आणि मी सध्या मुंबईच्या दक्षिण मध्य मतदारसंघात आहे आणि या ठिकाणी आता मतपेट्या ज्या आहेत त्या रवाना व्हायला सुरुवात झालेली आहे.
बूथ क्रमांक एकशे एकोणनव्वद पोलीस हवालदार संतोष साळुंके रिपोर्टिंग करा हजेरीसाठी.
विविध मतदान केंद्रावर या मतदान पेट्या ज्या आहेत त्या रवाना केल्या जात आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता जे पथकं आहेत ती या ठिकाणी मतदान पेट्या घेण्यासाठी येताना पाहायला मिळतात.
जे पोलिंग पथकांनी साहित्य घेतलेलं आहे, ज्या पोलिंग पथकांनी साहित्य घेतलेलं आहे,
यामध्ये आपण जर पाहिलं तर बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट अशा पेट्यांचा जो आहे यामध्ये समावेश आहे.
कृपया त्यांनी डाव्या बाजूनं, त्यांच्या डाव्या बाजूनं एक्झिट आहे जिथं रिझर्व्ह स्टाफ लिहिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही डाव्या बाजूने एक्झिट करायचे आहे आणि जायचं आहे.
आपण जर पाहिलं तर पाचव्या टप्प्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर या अनुषंगाने निवडणूक आयोग जे आहे ते तयारीला लागलेलं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रक्रियेसाठी मुंबई पोलीस जे आहेत ते देखील सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ज्यांनी ज्यांनी साहित्य घेतलेलं आहे डाव्या बाजूने एक्झिट आहे, डाव्या बाजूने साहित्य घेऊन जायचं आहे.
एकंदरीत उद्याच्या मतदानासाठी तीस हजाराहून अधिक पोलीस फौजफाटा जो आहे तो मुंबईमध्ये तैनात करण्यात येणार आहे.
ज्यांच्याकडे पोलीस कर्मचारी किंवा शिपाई उपलब्ध झालेले नसतील त्यांचे शिपाई आणि पोलीस कर्मचारी गाडीमध्ये येऊन बसतील.
यामध्ये जर आपण पाहिलं तर पोलीस असतील, पोलीस अंमलदार असतील, होमगार्ड असतील, दंगल नियंत्रण पथक असेल, त्याचबरोबर केंद्रीय सुरक्षा दल जे आहे ते या ठिकाणी बंदोबस्तासाठी जे आहे ते तैनात करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे शंभर मीटरच्या परिसरात जे आहे हा पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आला.
बूथ क्रमांक एकशे चौऱ्याण्णव चे पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार विश्वास सावंत.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात येईल.
पोलीस हवालदार विश्वास सावंत.
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या या ज्या मतपेट्या ज्या आहेत त्या जायला केंद्रावर जायला जे आहे ती सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
बूथ क्रमांक एकशे नव्याण्णव चे पोलीस कर्मचारी पोलीस शिपाई सचिन रेहरे. पोलीस शिपाई सचिन रेहरे. बूथ क्रमांक दोनशे चे पोलीस कर्मचारी पोलीस शिपाई शरद बिडवे यांनी हजेरीसाठी रिपोर्टिंग करा.
सकाळपासून ज्याची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. कंट्रोल युनिट असेल, बॅलेट युनिट असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी या
जी
बूथ क्रमांक एकशे सत्त्याण्णव चे पोलीस कर्मचारी पोलीस शिपाई
मतपेट्या रवाना होताना पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण पाहिलं तर
अगदी
कल्पेश साळवे रिपोर्टिंग करा हजेरीसाठी.
उद्या प्रत्येक जो उमेदवार आहे त्याची प्रतिष्ठा जी आहे ती
लक्ष्मण कुठे आहे? लक्ष्मण.
हम्म हम्म
पणाला लागलेली आहे. मुंबईच्या सहा जागेवर उद्या मतदान पार पडते सकाळपासून आणि त्याची तयारी जी आहे ती प्रशासन जे आहे ते करायला आता सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. रिद्धी.
बरं धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.